त्रिंबक नगरपरिषदेत प्रधानमंत्री आवास योजना दोन पॉईंट झिरो शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. आज दिनांक आठ जानेवारी रोजी अकरा वाजता त्र्यंबकेश्वर नगरपरिषद येथील सभागृहात प्रधानमंत्री आवास योजना दोन पॉईंट झिरो शहरी अंतर्गत शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात प्रधानमंत्री आवास योजना घरकुल बाबत माहिती स्थापत्य अभियंता अमित ब्राह्मणकर, पंकज शिंपी, मुख्याधिकारी, सर्व नगरसेवक माननीय नगराध्यक्ष त्रिवेणी तुंगार यांनी देण्यात आली. सदर योजने अंतर्गत घरकुल लाभार्थी यांना घरकुल बांधकाम करण्याकामी अडीच लक्ष अनुदान शासन देण्यात येते. ज्या लाभार्थ्यांची जागा मालकी असेल त्यांना या घरकुल योजनेचे घटक क्रमांक एक अंतर्गत जास्तीत जास्त घरकुल घेण्यात यावे, असे नगराध्यक्ष यांनी आवाहन केले. तसेच जे लाभार्थी भाडेकरी म्हणून किंवा ज्या लाभार्थ्यांना घर नाही, स्वतःच्या मालकीची जागा नाही, त्यांनी घटक क्रमांक दोन अंतर्गत बेघर म्हणून अर्ज करावा, असेही माहिती देण्यात आली. तसेच घटक क्रमांक तीन अंतर्गत ज्यांना लाभार्थ्यांनी फ्लॅट रो हाऊस घेतले आहे, त्यांना बँकेत व्याज घेतले असेल त्यांना एक पॉईंट ऐंशी लक्ष अनुदान मिळवण्याकामी नगरा नगरपरिषदेत अर्ज करावा, असेही सांगण्यात आले. या शिबिराची.
आता प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो आहे. आता घरकुल योजना सगळीकडे म्हणतात की घरकुल योजना आहे, घरकुल योजना आहे. तर घरकुल योजनेत किती लाभ मिळतो? तर अडीच लाखाचा लाभ मिळतो. तुमची घरकुल योजनेमध्ये घरकुल मंजूर झालं तर तुम्हाला अडीच लाख रुपये कोणत्या स्वरूपात येणार आहे त्याची माहिती मी तुम्हाला देतोय. समजा तुम्हाला घरकुल मंजूर झालेलं आहे, शासनाकडनं घरकुल मंजूर झालं, त्याच्यानंतर नगरपालिकेमध्ये आपल्याला प्लान द्यावा लागतो. तुम्हाला जे बांधकाम करायचं आहे, ज्या जागेवर बांधकाम करायचं आहे त्याचा एक नकाशा तयार करावा लागतो. तो नकाशा आपल्याला नगरपालिकेकडनं मंजूर करून घ्यावा लागतो. तो मंजूर केल्यानंतर टप्प्याटप्प्याने तुम्ही बांधकाम सुरू करणार. आता पहिले कसं व्हायचं, पहिलेच पैसे द्यायचे, रमाई आवास योजना वगैरे होते. पण प्रधानमंत्री आवास योजनेत असं आहे की तुम्ही घराचे खड्डे खणले, पाया केला म्हणजे फाउंडेशन केलं, तर फाउंडेशन केल्यानंतर तुम्हाला शासनाकडनं एक लाख रुपये अनुदान मिळतं. नंतर तुम्ही भिंती लेवलला गेले, स्लॅब लेवलला गेले, स्लॅब लेवल पातळी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला एक लाख रुपये मिळतील. आणि सर्व घरकुल पूर्ण रंगरंगोटी करून, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचं काम करून, घराच्या समोर एक लोगो लावायचा प्रधानमंत्री आवास योजनेत, तुमचं नाव असेल त्याच्यामध्ये तुमचा लाभार्थी I D मिळतो तुम्हाला. तो तो लाभार्थी I D लावायचा आहे, पत्ता सगळं डिटेल टाकल्यानंतर तो फोटो काढल्यानंतर आपण त्याचे शेवटचे पन्नास हजार रुपये मिळतात. अशा.